बातमी पुण्यामधून. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणासंदर्भात वैष्णवीचा नवरा, सासू आणि नणंदेला आज न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. तिघांचीही आज पोलीस कोठडी संपणार आहे, त्यामुळं या तिघांनाही आज न्यायालयामध्ये हजर केलं जाईल. वैष्णवीचं काल झालेल्या चारित्र्यहनन करण्याचा प्रयत्न हगवणे कुटुंबियांच्या वकिलांनी केलेला होता आणि त्यामुळं आज नेमकी हगवणे यांच्या वकिलांकडून काय भूमिका मांडली जाणार आहे याकडे सर्वांचं लक्ष आहे. दरम्यान काल वैष्णवीच्या आत्महत्येप्रकरणी सुनावणी झाली आणि यावेळी पुण्याच्या शिवाजीनगर कोर्टामध्ये हगवणे कुटुंबाचे वकील विपुल दुशिंग आणि सरकारी वकील नितीन अडगळे यांच्यामध्ये काय नेमका युक्तिवाद झालाय ते आपण पाहूयात. वैष्णवीचे नको त्या व्यक्तीसोबत संबंध होते, हगवणे कुटुंबियांच्या वकिलांचा युक्तिवाद आहे. त्यासाठी वैष्णवी कॉल करत होती. वैष्णवीला समोरच्या व्यक्तीनं नकार दिला असेल. वैष्णवीचं चॅट असेल तर ते कोर्टामध्ये का दिलं नाही म्हणून तिनं आत्महत्या केली असेल. वैष्णवीच्या शरीरावरती जखमा होत्या, त्याचा तपास करायचा आहे. प्लास्टिकची छडी म्हणजे हत्यार आहे का? आरोपींचा मोबाईल हस्तगत करायचा आहे, त्यामध्ये शूटिंग असण्याची शक्यता आहे. वैष्णवीनं अनेकदा आत्महत्येचा प्रयत्न केला होता असा दावा त्यांच्या वकिलांचा आहे. हुंड्यामध्ये दिलेले 51 तोळं सोनं का गहाण ठेवलं याची माहिती घ्यायची आहे असं सरकारी वकिलांनी म्हटलंय. सोन्याला दागिन्यांविषयी माहिती द्यायची आहे असं त्यांचं म्हणणं आहे. वैष्णवीला ज्या हत्यारांनी मारहाण केली ती हस्तगत करायची आहे. नवऱ्यानं बायकोच्या कानाखाली मारणं म्हणजे छळ आहे का असा त्यांच्या वकिलांनी प्रतियुक्तिवाद केलाय. तर नवरा, सासू, नणंदेला आज न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणासंदर्भात तिघांची आज पोलीस कोठडी संपणार आहे आणि त्यामुळं आज युक्तिवादासाठी ह्या तिघांनाही आज कोर्टामध्ये हजर केलं जाईल. याआधी देखील जी पोलीस कोठडी देण्यात आलेली होती ती पोलीस कोठडी देखील संपली आणि त्यानंतर पुन्हा एकदा एक दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आणि त्यानंतर आज तिघांनाही कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. रोहन कदम आपले प्रतिनिधी पुण्याहून जोडले गेलेले आहेत. रोहन, वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणासंदर्भात 3 आरोपींची पोलीस कोठडी संपणार आहे, त्यामुळे एक दिवसांची यादी पोलीस कोठडी देण्यात आलेली होती आणि आता आज पुन्हा एकदा सरकारी वकिलांकडून आणि अर्थातच हगवणे यांचे जे वकील आहेत त्यांच्यामध्ये आज युक्तिवाद होणार आहे आणि तो महत्त्वाचा आहे, कारण हगवणे यांच्या कुटुंबियानं जो युक्तिवाद केलेला होता, वैष्णवीचं चारित्र्यहनन करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता आणि अर्थातच हगवणे कुटुंबांचा बचाव करण्यात आलेला होता. आजचा युक्तिवाद कसा असेल आणि पोलीस कोठडी वाढण्याची शक्यता आहे का?
खरं तर या सगळ्या संदर्भामध्ये आपण जे ते या गुन्ह्याचे तपास अधिकाऱ्यांशी बातचीत करण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर शशांकची पोलीस कोठडी कदाचित मागितली जाऊ शकते, कारण का काल ज्या वकिलांनी हा सगळा दावा केलेला होता आणि काही प्रमाणामध्ये वैष्णवी हगवणे यांचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला होता, त्याच्या अनुषंगाने काही चॅटिंगच्या बाबतीत तपास जो आहे तो आता पुणे पोलीस, बावधन पोलीस करण्याच्या संदर्भामध्ये पावले उचलताना पाहायला मिळत आहेत. कारण का त्या वकिलांनी एका व्यक्तीसोबत वैष्णवीचे चॅटिंग सुरू होते आणि त्याचा साखरपुडा जो आहे तो 18 किंवा 19 तारखेला ठरलेला होता आणि 16 तारखेला जे आहे ती वैष्णवीने आत्महत्या केली आहे अशा प्रकारचं मत जे आहे ते कोर्टासमोर मांडलं होतं आणि त्या दृष्टीने तपास व्हावा असं मत मांडलेलं होतं. त्या अनुषंगाने कदाचित आज शशांकची एक दिवसांची पोलीस कोठडी आणखीन मागितली जाऊ शकते किंवा 2 दिवसांची पोलीस कोठडी मागितली जाऊ शकते, जर का 14 दिवसांचा कालावधी झाला नसेल यांना अटक करून कोर्टासमोर हजर करून तर. परंतु तपास अधिकारी जे आहेत ते याच्या बाबतीमध्ये अधिकृत माहिती देत नाहीयेत. कदाचित लता हगवणे ज्या की सासू आहेत आणि करिश्मा हगवणे ज्या की ननंद वैष्णवी हगवणे यांचे आहेत यांना कदाचित न्यायालयीन कोठडी दिली जाऊ शकते, त्यांचा MCR मागितला जाऊ शकतो. कारण का काल देखील बावधन पोलिसांनी जे आहे ते या तिघांची केवळ एकच दिवसांची पोलीस कोठडी मागितलेली होती. तर इतर आरोपी जे होते की राजेंद्र आणि सुशील हगवणे यांची पोलीस कोठडी जी आहे ती 31 मे पर्यंत न्यायालयाने दिलेली आहे. आजच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं आहे, जर का शशांकची पोलीस कोठडी मागितली तर त्याच्यावरती सुनावणी पार पडेल आणि त्या दृष्टीने आरोपींचे वकील जे की विपुल दुशिंग आहेत त्यांच्याकडून नेमकं आता पुन्हा आज काय कोर्टामध्ये नवीन दावे केले जात आहेत, पेश केले जात आहेत, हे सगळ्यात पाहणं महत्त्वाचं आहे. कारण का त्यांनी ज्या चॅटिंगचा उल्लेख काल केला, परंतु त्या चॅटिंगचे जे स्क्रीनशॉट्स असतील किंवा त्यातले पुरावे असतील हे कोर्टासमोर त्यांनी काल सादर केले नाहीत. केवळ त्यांनी त्यांचं मत जे आहे ते मांडलं आणि पोलिसांनी या सगळ्याचा बाबतचा तपास जो आहे तो करावा अशा प्रकारचं मत जे आहे ते विपुल दुशिंग यांनी मांडलेलं पाहायला मिळालं. त्यामुळे जर का त्यांनी आज अशा प्रकारचं चॅटिंग काही झालं असेल, अशा प्रकारचे काही पुरावे त्यांच्याकडे आहेत असं त्यांनी आपल्याशी बोलताना देखील Jai Maharashtra बोलताना सांगितलं की अशा प्रकारचे पुरावे आहेत, परंतु अद्याप त्यांनी ते कोर्टासमोर मांडलेले नाहीत. जर आजच्या दिवशी त्यांनी कोर्टासमोर मांडले आणि त्यातून जर का पोलिसांना शशांकची काही चौकशी वेगळी करायची असेल तर कदाचित शशांकची पोलीस कोठडी मागितली जाऊ शकते आणि इतर 2 आरोपी जे आहेत की लता हगवणे आणि करिश्मा हगवणे, सासू आणि ननंद, त्यांची न्यायालयीन कोठडी दिली जाऊ शकते, त्यांची कदाचित आज जेल एंट्री होऊ शकते आणि त्यानंतर मग ते जामिनासाठी अर्ज करू शकतील का, अप्लाय करू शकतील का, आणि जर का अप्लाय करू शकले तर मग जामिनावरती काय सुनावणी होईल हे पाहणं वेगळी गोष्ट राहील. परंतु आजच्या दिवशी या तीनही आरोपींना कोर्टामध्ये साधारणतः दुपारी 2:30-3च्या सुमारास हजर केलं जाईल आणि हजर केल्यानंतर पुणे पोलीस रिमांड पुन्हा मागतील का आणि रिमांड जर मागितला तर पुणे पोलिसांकडून नेमकी काही कारणं दिली जाणार आहेत का. जर का तिघांचाही रिमांड मागितला, सासू लता असेल किंवा ननंद करिश्मा असेल, या तिघांचा देखील रिमांड जो आहे तो जर मागितला तर मग नेमकी त्याची कारणं काय असतील हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शशांक हगवणे यांची कदाचित पोलीस कोठडीची मागणी जी आहे ती आजच्या दिवशी वाढवून मागितली जाऊ शकते, कारण का पुणे पोलिसांना आता अधिकचा तपास जो आहे तो वेगळ्या अँगलनी करायचा आहे.
अगदी
कदाचित काल ज्या पद्धतीने वकिलांनी ही सगळी भूमिका मांडली आणि या प्रकरणाला वेगळं वळण मिळालं, त्या दृष्टीने पुणे पोलिसांना कदाचित तपास करायचा असेल आणि त्या दृष्टीने तपास करण्यासाठी शशांक हगवणे यांची पोलीस कोठडी पोलिसांसाठी महत्त्वाची आहे, कारण का ते त्यांचे पती होते. या सगळ्या संदर्भामधले चॅटिंग संदर्भातले मुख्य माहितीकार असणारे, माहिती सगळे असणारे शशांक होते. त्यांनीच कसपटे कुटुंबांना देखील याबाबतची माहिती दिली. अशा प्रकारची माहिती विपुल दुशिंग जे की वकील आहेत आरोपींचे त्यांनी दिलेली आहे. किंवा त्या दृष्टीने जर का पोलिसांना आता इथून पुढे पावले टाकायचे असतील तर निश्चितचपणाने आजच्या या दिवशी केवळ शशांक हगवणे यांची पोलीस कोठडीची मागणी जी आहे ती पुणे पोलीस बावधन पोलिसांकडून केली जाऊ शकते.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर तपशील आणि माहिती संदर्भातील.